मराठी आणि पर्यायानं महाराष्ट्राचं नवीन वर्षारंभ, गुढी मराठी संस्कृतीची, गुढी मराठी अस्मितेची. महाराष्ट्र राज्य आज मराठी नववर्षाचं आज गुढी उभारून स्वागत करत आहे. हा गुढीपाडव्याचा सण म्हणजे आज गुढी मराठी संस्कृतीची आणि मराठी अस्मितेची. आपण उभारूया. आमचे असंख्य प्रेक्षक, वाचक, जाहिरातदार, हितचिंतक यासह आमचे सर्व माता पिता, मित्रपरिवार, आजी आजोबा, मामा मामी, काका काकी अशा सर्वांना गुढीपाडव्यास आणि मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर सुभाष सामंत, विशेष कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र शासन तथा संपादक, अन्वेषण ग्रुप ऑफ मीडिया, सरचिटणीस, मीडिया असोसिएशन ऑफ इंडिया.